Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, नारळी पौर्णिमा स स्पेशल आहे. आज मी या चण्याच्या डाळीच्या पुरणपोळ्या न करता ओल्या नारळाच्या आपण आज पुरणपोळ्या बघणार आहोत, म्हणून नारळी पौर्णिमा स्पेशल आहे रेसिपी ही. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि पुरणपोळी बघा किती मस्त झालेली आहे. खूप छान पुरणपोळ्या होतात, अगदी आपल्या चण्याच्या डाळीसारख्या आपण करतो तशाच होतात. तर तुम्ही ही पूर्ण कृती बघा आणि कशी केली आहे ते त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि चला पटकन बघूया रेसिपी कशी केली आहे ती. तर बघा, एका भांड्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मैदा घेते आहे. तर तुम्ही मी आता एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही दोन्ही वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा मैद्याचं पीठ घेऊ शकता, पण मी आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. कारण तुम्ही तर पूर्ण गव्हाचं पीठ घेतलं तर ते पुरणपोळी फाटायची शक्यता असते, म्हणून मी दोन्ही पण मिक्स घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा मी किंचित मीठ घेतलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे ह्याच्यामध्ये पाव चमचाभर. फूड कलरपेक्षा हळदच टाकायची पुरणपोळीमध्ये, कलर पण खूप सुरेख येतो आणि ती चवीला पण खूप छान लागते. आणि बघा मीठ आणि हळद पिठामध्ये आपण चांगली व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये नॉर्मल चार चमचे तूप आपण मी गरम करून घेतलेलं आहे, फक्त गरम करून घेतलेलं आहे, कडवलेलं नाही आहे तूप. आणि ह्याच्यामध्ये आता आपण चार चमचे तूप ॲड करतो आहे. तुपाने खूप छान खुसखुशीतपणा येतो पुरणपोळीला, म्हणून ते ॲड करते आहे मी याच्यामध्ये. आणि मी आता थोडंसं नॉर्मल गरम करून टाकलेलं आहे, तुम्ही थंड पण याच्यामध्ये टाकू शकता. आणि आता ते तूप बघा पूर्ण पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. पिठाला बघा तूप लावून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ जसं आपण कणिक मळतो कणकेचं तसंच मळून घ्यायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे, लवचिक पीठ तयार करायचं आहे. हे बघा थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून बघा पीठ चांगलं आपण मळून घेतलेलं आहे. हे बघा मस्त असं लवचिक करून घ्यायचं आहे पीठ. मग जेव्हा आपण पोलपाट्यावर पुरणपोळी लाटतो तेव्हा अशी एकदम सर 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 ती मस्त अशी लाटली जाते. बघा पीठ छान असं लवचिक करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घेऊन पुन्हा तुपामध्ये पण आपण पीठ मळून घेणार आहे. तूप किंवा तुम्ही तेल पण घेऊ शकता. आता माझ्याकडे ते वितळलेलं मी तूप करून घेतलेलं होतं म्हणून मी तेच घेतलेलं आहे.
चांगलं बघा मळून घ्यायचं. पीठ बघा किती सुंदर असं छान मळून झालेलं आहे, एकदम लवचिक झालेलं आहे पीठ. आता ते आपण चांगलं खूपच मस्त मळून झालेलं आहे. तर ते आता आपण झाकून पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण मस्त असं छान ओल्या नारळाचं सारण करून घेऊया, मस्तपैकी असं पुरण तयार करून घेऊया. छान बघा आता हे दहा मिनटं आपण साईडला ठेवूया. आणि आता इथे बघा मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठ्या साईजचा नारळ घेतलेला आहे. त्याची बघा साल काढून घेतलेली आहे. साल यासाठी काढली की जेव्हा आपण सारण तयार करतो ना पुरण, तेव्हा ते अशी कचकच नको लागायला, म्हणून मी ते काढून घेतलेले आहे. आणि हे आपल्याला हे जे बारीक बारीक काप करून मिक्सरच्या भांड्याच्या सायामध्ये टाकून मस्त असे एकदम बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक करायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा पूर्ण खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे आणि ते आता एकदम बारीक करून घ्यायचे आहेत, आपल्याला वाटून घ्यायचं आहे एकदम बारीक. हे बघा खूप छान अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हो, ह्याच्यामध्ये वाटताना अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, असं सुकं वाटून घ्यायचं आहे. तर आता ते आपण मोजून घेऊया. बघा आता मी ज्या वाटीने मैदा मोजलेला होता आणि गव्हाचं पीठ तीच वाटी मी घेतलेली आहे, एक वाटी. आणि अजून हे बघा एक वाटी पूर्ण झालेली आहे. आणि अजून पाऊण वाटी भरते ही वाटी पूर्ण. बघा एक आणि पाऊण वाटी होते, म्हणजे पावणे दोन वाटी आपले खोबरं तयार झालेलं आहे वाटून. आणि हे पूर्ण बारीकच वाटायचं आहे खोबरं, मग त्याच्याने आपलं पुरण खूप सुंदर तयार होतं. हे बघा पाऊण वाटी आहे ही. खोबरं बघा आपण चांगलं असं वाटून पाऊण वाटी घेतलेलं आहे, पावणे दोन वाटी. आता पावणे दोन वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे. तर मी बघा एक वाटीभर गूळ घेतलेला आहे आणि गूळ बारीक कापून घेतलेला आहे. हे बघा, तर आता आपण लगेचच सा पुरण करायला घेऊया. कढई ठेवलेली आहे मी गरम करत, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घेतलेला आहे. आणि आता त्या तुपामध्ये आपण जे ओलं खोबरं तयार करून घेतलेलं आहे ते चांगलं आपण तो भाजून घेऊया, तुपामध्ये परतून घेऊया.
खोबरं बघा छान असं तुपामध्ये परतून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण एक वाटीभर जे गूळ आपण घेतलं होतं बारीक कापून ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा, आणि गूळ पण चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे सा हे पुरण खूप सुंदर तयार होतं. तुम्ही या नारळी पौर्णिमेला अशा पुरणपोळी नक्की तुम्ही करून बघा, खूप सुंदर पुरणपोळ्या होतात. आणि नारळाच्या दुधामध्ये किंवा आपल्या साध्या दुधामध्ये तुम्ही हे पुरणपोळी तुम्ही त्याच्याबरोबर सोबत खाऊन बघा, खूपच सुंदर लागते. तर आता आपण हे पूर्णपणे गूळ ह्याच्यामध्ये वितळून घेऊया. गूळ बघा थोड्या प्रमाणे ह्याच्यामध्ये वितळलेला आहे आणि पुरण बघा किती मस्त असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट दिसतं आहे. तर गूळ आपण ह्याच्यामध्ये पूर्णपणे वितळून घेऊया. खोबऱ्याचं पुरण बघा किती सुंदर झालेलं आहे, किती आणि मस्त सॉफ्ट झालेलं आहे आणि गूळ त्याच्यामध्ये पूर्णपणे वितळलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे डेसिकेट पावडर ॲड करणार आहोत, सुक्या खोबऱ्याची पावडर, आणि दोन चमचे मी ह्याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड केलेली आहे. त्याच्याने अजून खूप छान ह्याच्यामध्ये चव येते. एक चमच्याभर बघा वेलची पावडर ॲड केलेली आहे आणि आता हे सर्व आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. सारण खूप छान एकदम असं सुकं होतं आणि खूप सुंदर तयार होतं पुरणाचं बघा. आणि पुरण किती सुंदर झालेलं आहे ओल्या खोबऱ्याचं पुरण. तर आपलं हे खूप सुंदर असं पुरण तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर दिसतं आहे. जसं आपण चण्याच्या डाळीचं करतो सेम तसंच दिस तसंच दिसतं आहे. तर आता हे आपलं झालेलं आहे पुरण तयार ओल्या खोबऱ्याचं. बघा किती सुंदर दिसतं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि ते पूर्णपणे थंड करून मग लगेचच आपण पुरणपोळ्या करायला घेऊया. बघा एका प्लेटमध्ये आपण काढून ते थोडं पसरून घेऊया, म्हणजे ते लगेचच पुरण आपलं थंड होईल. पुरण बघा प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पुरण बघा किती मस्त तयार झालेलं आहे. बघा मस्त असं बोटांवर घेतलं की एकदम असं खूप छान असं तयार झालेलं आहे पुरण. सारण पण तयार झालेलं आहे. आपण लगेचच पुरणपोळी करायला घेऊया. पिठातून बघा एक छोटा गोळा घेतलेला आहे, तो थोडासा पहिला लाटून घ्यायचा आणि सारणाचा बघा छोटासा गोळा घेतलेला आहे. व्यवस्थित असं बंद करून घ्यायचा.
आणि ते पहिला लाटण्याने न लाटता पहिला हातानेच बघा सगळीकडे प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून सारण पूर्ण आपल्या कडेपर्यंत पोळीला पूर्ण कडेपर्यंत ते पसरलं जातं व्यवस्थित. आणि आत्ता आपण डायरेक्टली लाटण्याने लाटणार आहोत. एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, कारण हे आपलं खोबऱ्याचं सारण आहे म्हणून. हे बघा मस्त अशी आणि एकदम सर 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 पोळी एकदम मस्त छान लाटली जाते. पुरणपोळ्या ह्या आपल्या सेम त्या पुरणपोळ्यासारख्याच होतात, पण ह्या तुम्ही नारळाच्या दुधाबरोबर किंवा आपल्या साध्या दुधाबरोबर खाल्ल्या ना खूप सुंदर लागतात. तुम्ही करून बघा या रक्षाबंधनला, नारळी पौर्णिमेला काहीतरी वेगळं. बघा मस्त छान पुरणपोळी भाजून लाटून झालेली आहे. तुम्हाला अजून एक मी त्यात तसंच करून दाखवते बघा. पहिला हाताने चांगलं प्रेस करून घ्यायचं उंड्याला, हे बघा चारी बाजूनी, आणि मग आपण लाटण्याने लाटणार आहोत. पुरणपोळी खूप छान अशी लाटली जाते आणि त्याच्याने सारणमध्ये सारण पण खूप आतमध्ये खूप सुंदर असं पसरलं जातं आहे बघा. बघा मी आता तुम्हाला दोन पुरणपोळ्या दाखवलेल्या आहेत करून, खूप सुंदर पुरणपोळ्या होतात. तुम्ही पण करून बघा यावेळी नारळ पौर्णिमेला, नारळी पौर्णिमेला काहीतरी वेगळं असं. पुरणपोळी बघा मस्त अशी छान भाजले गेलेले आहे, सुंदर अशी, आणि ते दिसायला पण किती सुंदर दिसतात आणि तेवढंच मस्त गरम गरम खायला पण तेवढं टेस्टी लागतात. तर आपली रेसिपी छान अशी तयार झालेली आहे आणि एकदम ह्या पुरणपोळ्या एकदम सॉफ्ट तयार होतात हे बघा, आणि तेवढंच खायला पण एकदम मस्त लागतात, सुंदर लागतात. आणि गूळ आणि खोबऱ्याचं कॉम्बिनेशन तर तुम्हाला माहीत आहे किती अप्रतिम लागतं. आणि बघा आज मी त्याची पुरणपोळी केलेली आहे, तर खूप सुंदर पुरणपोळी बघा मस्त आतपर्यंत कडेकडेला सारण ते भरलं जातं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.